कार्तिक अमावस्या आहे बघा, शनिवार आणि रविवार 2 दिवस आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जे उतारे वगैरे करायचे असतील ना, ते तुम्ही शनिवारी करू शकता. तर अमावस्येला कावळ्यांना अन्नदान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे तुम्ही कावळ्यांना दही भात वगैरे याचा नैवेद्य दाखवू शकता. पितर प्रसन्न होतात असं म्हणतात की ते आपल्याला आशीर्वाद देतात. तसंच अमावस्येच्या दिवशी धार्मिक स्थळे जाऊन पूजा केली तरीही पितर प्रसन्न होतात. त्यानंतर त्यांची पूजा केल्यानंतर म्हणजे जसं की तर्पणविधी वगैरे, पिंडदान वगैरे असं करतात अमावस्येला. त्यानंतर गाईची सेवा केली म्हणजे गाईला चारा वगैरे खाऊ घालणं, गाईची पूजा करणं हेही खूप महत्त्वाचं मानलं जातं. बघा, या दिवशी तुमच्या छतावर, तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही कावळ्यांसाठी थोडंसं काहीतरी बाजूला काढून ठेवा, कारण पितर बघत असतात की या दिवशी आपण त्यांच्यासाठी काय करत असतो. अमावस्येच्या दिवशी गाईला चारा देणं पण खूप शुभ मानलं जातं. या दिवशी गरज म्हणजे गरजूंना काही वस्तू दान करणं किंवा अन्नदान करणं. वस्तू म्हणजे बघा, आता खरंच खूप थंडी आहे तर तुम्ही एखादं स्वेटर म्हणा किंवा मग शॉल म्हणा, तुमची जर परिस्थिती असेल ना तर खरंच तुम्ही आवर्जून ह्या वस्तू दान करा. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, कारण ते बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करत असतो. बघा, नेहमीच स्वतःला चांगलं वाटावं, स्वतःला काहीतरी मिळावं या आशेने कुठले या भावनेने आपल्याला काही करायचं नसतं, तर पुढच्या व्यक्तीला चांगलं वाटावं. तो किती, हे बघा, पुढचा व्यक्ती शांत झाला, तो तृप्त झाला तरच तो आपल्याला आशीर्वाद देईल, हे तर सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आवर्जून तुमच्याच्यानं जेवढं होईल तेवढं तुम्ही आवर्जून पितरांच्या नावे दान करा. चप्पल दान करू शकता, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्ही चुकूनही नख केस कापायचे नाही आहेत असं सांगतात ज्योतिषशास्त्रामध्ये की पितर नाराज होतात, आपल्याला पितृदोष लागतो. त्याचबरोबर केस न धुण्याचाही, म्हणजे तुम्ही केससुद्धा धुवायचे नसतात. म्हणजे शनिवार रविवार, आता बघा रविवारी आपण केस धुतो, पण आता अमावस्या आहे तर नाही धुवायचे असं म्हणतात की आपल्याला अडचणींना सामना करावा लागतो. त्याचबरोबर बघा, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी एक दिवा लावायचा आहे पितरांच्या नावे. तुमच्याकडे तिळाचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल ते तुम्हाला घ्यायचे. ते नसेल तर कुठलंही तेल घ्या. पंतीमध्ये तुम्ही जे घरात तेल असेल ते घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि दक्षिणेला तोंड करून तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला हा दक्षिणेला तोंड करून पितरांच्या नावे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. पितृअष्टक आवर्जून म्हणा. पितरांची सेवा आपल्या हातून घडणं हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो असं म्हटलं जातं. काही काही जणांकडे बघा माठाजवळ सुद्धा दिवा लावला जातो. तुमच्याकडे ही प्रथा असेल तर तुम्ही ते सुद्धा आवर्जून करा. बघा, ज्योतिष्यांनी असं सांगितलं की शनिवारी 30 नोव्हेंबरला 10:29 कार्तिक अमावस्या सुरू होत आहे.
तर दुसऱ्या दिवशी रविवारी 1 डिसेंबर रोजी सकाळी 11:51 अमावस्या तिथी संपेल. तर उदय तिथीनुसार अमावस्या रविवारी असेल असं सांगितलेलं आहे ज्योतिषांनी. पण तुम्हाला सांगते की उतारे करण्यासाठी बघा शनिवारचा दिवस खूप चांगला असतो आणि शनिवारी सुद्धा अमावस्या आहे. हे बघ, तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे तुम्ही शनिवारी करू शकता, रविवारीही करू शकता. आणि माता लक्ष्मीची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करायची असते. बघा, विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मीची सुद्धा तुमच्यावर कृपा राहते. तुम्हाला या दिवशी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे की विष्णूंची 108 नामवली आहे ती सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, भगवान विष्णूंना प्रसन्न केलं तर माता लक्ष्मी ही प्रसन्न तुमच्यावर होईल. त्यामुळे आपण या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. बघा, तुम्हाला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे, आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही शनिवार रविवार दोनही दिवस तुम्ही हे करू शकता. आणि पितरांची सेवा बघा पितृपक्षात आपण करत असतो आणि या अमावस्येला म्हणजे प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला तुम्हाला पितरांची सेवा करायची असते. त्याचबरोबर मांसाहार हा टाळायचा असतो. बघा, अमावस्येला चुकूनही खरंच मांसाहार करायचा नाही. तसं पूर्ण पितृपक्षात सुद्धा मांसाहार केला जात नाही. बघा, ते सुद्धा पितृदेव आहेत, त्यांना सुद्धा हे आवडत नाही. त्यामुळे मांसाहार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे आणि आपल्याला त्यांच्या नावे एक दिवा दान करायचा आहे. त्यांच्या नावे वस्त्र, अन्न जे काही तुमच्या पद्धतीने तुमच्या म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जेवढं जमेल यथाशक्ती तुम्ही त्यांच्या नावे दान करा. पितरांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पितृदोष लागत नाही. पितृदोषामुळे आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी येत असतात. त्यासाठी बघा, आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपल्याला करायचं असतं. ज्यांना पटतं त्यांनी आवर्जून करावं. काही जणांचं असंही म्हणणं असतं बघा की जिवंत असताना सेवा केली तर नंतर त्रास होत नाही. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात, तुम्ही जे म्हणता ते अगदी खरं आहे, पण एक गोष्ट यासाठी लक्षात ठेवा म्हटलं, कारण आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष लागत असतो आणि प्रत्येक पिढीची सेवा करणं हे आपल्याच्यानी होत नसतं. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे असतात, ह्या सेवा करायच्या असतात. त्यामुळे तुम्हाला जे पितृस्तोत्र, पितृस्तुती, पितृअष्टक जे येत असेल ते तुम्ही म्हणा. दक्षिणेला एक दिवा तुम्ही लावा. बघा, ज्यांना याच्यावर विश्वास आहे त्यांनी आवर्जून हे करा. आता बघा, पिवळ्या मोहरीचा उपाय सांगते, कालभैरव अष्टकाची सेवा सांगते तुम्हाला. बघा, तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये पिवळीच मोहरी घ्यायची आहे. ज्यांच्याकडे पिवळी मोहरी असेल त्यांनीच उपाय करा, नाहीतर करू नका.
उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे, एक वेळा वल्गा सुक्तम म्हणायचे. तुम्ही शनिवारी संध्याकाळी उपाय हा करू शकता किंवा रविवारी सुद्धा करू शकता. कालभैरव अष्टक हे शिवाचंच, भगवान शंकराचंच उग्ररूप आहे, त्यामुळे तुम्हाला ही सेवा देवासमोर बसूनच करायची आहे. 11 वेळा कालभैरव अष्टक, एक वेळा वल्गा सुक्तम हे त्या पिवळ्या मोहरीवर तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर ती पिवळी मोहरी टॉयलेट बाथरूम सोडून घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. बघा, घरामध्ये वादविवाद, कटकटी, नकारात्मकता, आपल्या स्वतःच्या मनामध्ये सुद्धा कधी कधी खूप नकारात्मकता, वाईट विचार येत असतात. तर कालभैरव आपल्याला हे वठणीवर आणण्याचं, सरळ करण्याचं काम करत असतात. ती काय म्हणतात त्याला, सत्याची, तांत्रिकीची देवता आहे. त्यामुळे ते आपल्या घरात चुकीचं होऊ देणार नाहीत. त्यांच्यावरचा विश्वास अटळ असू द्या. तसं तर रोज तुमच्या घरात एक वेळा का होईना कालभैरव अष्टक म्हटलंच गेलं पाहिजे. यामुळे नकारात्मकता तर दूर होतेच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कटकटी, कलह हे सुद्धा होत नाहीत असं सांगितलं आहे. बघा, ह्या सगळ्या सेवाच आहे. कालभैरव हे मी आधीही सांगितलं, भगवान शंकराचंच रूप आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे पिवळी मोहरी आहे त्यांनी हा उपाय, ही सेवा आवर्जून नक्की करा.